निरुपम यांच्यानंतर वर्षा गायकवाड देखील थेटच बोलल्या, उद्धव ठाकरे यांच्या घोषणेनं आघाडीत बिघाडी. एकीकडे महाविकास आघाडी जागा वाटपाचा निर्णय अंतिम टप्प्यात आला असून दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी केलेल्या एका घोषणेवरून आघाडीत बिघाडी होते की काय अशी चर्चा पाहायला मिळत आहे. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांनी अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर केल्याने काँग्रेस नेत्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. आधी संजय निरुपम आणि आता वर्षा गायकवाड यांनी ट्विट करत आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. महाविकास आघाडीची चर्चा अजून सुरू आहे असून ती अंतिम टप्प्यात आहे, निर्णय अद्याप झालेला नाही असं गायकवाड म्हणाले आहेत. तर निरुपम यांनी थेट आक्रमक भूमिका घेतली. उद्धव ठाकरे यांनी अमोल कीर्तीकर यांची उमेदवारीची घोषणा केल्याने याच उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून इच्छुक असलेल्या संजय निरुपम यांनी नाराजी व्यक्त केली. महाविकास आघाडीचे जे नेता आहेत त्यांना माझा प्रश्न आहे की आत्तापर्यंत दोन डझन बैठका महाविकास आघाडीच्या झाल्या आहेत, अजूनही आठ ते नऊ जागांवर निर्णय झालेला नाही. त्यात उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाची जागा यावर निर्णय झालेला नाही. असं असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे नागरदास रोड अंधेरी येथील शाखेत येतात आणि अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर करतात. ज्या जागेवर अजून निर्णय झालेला नाही ती जागा जाहीर केली जाते, त्यामुळे महाविकास आघाडीत धर्म पाळला जात नाही असं निरुपम म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.